महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची सोलापूरमध्ये बैठक. आगामी महापालिका निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पार्टी आणि भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या मित्रपक्षांची निवडणूक पूर्वतयारीसाठी समन्वय बैठक हॉटेल सिटी पार्क, सोलापूर इथं पार पडली. या बैठकीस माजी आमदार आडम मास्तर, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर U N Beria, Shankar Patil, Bharat Jadhav, Ashok Nimbargi, M H Shaikh, C P M जिल्हा सचिव युसुफ शेख, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, नलिनीताई कलबुर्गी यांच्यासह तिन्ही पक्षांचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या येणाऱ्या इलेक्शनसाठी आज राष्ट्रवादीचे पवारसाहेबांच्या गटाचे प्रमुख महेश गादेकर साहेब व कम्युनिस्टचे प्रमुख माजी आमदार आडम साहेब व आमच्याकडनं प्रकाश येलगुरे माजी आमदार असे प्रमुख पाच पाच लोक आम्ही या ठिकाणी आज बैठकमध्ये बसलो होतो. आणि ह्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख जे नेते आहेत, चंद्रकांत खैरे साहेबांना फोन लावला, ते देखील पॉझिटिव्ह या ठिकाणी बोललेले आहेत. येत्या वेळेस महाविकास आघाडी म्हणून सोलापूर शहरामध्ये आम्ही मिळून लढणार आहे. लवकरच महाविकास आघाडीची बैठक या ठिकाणी होणार आहे.